दत्ताची जयंती का? दत्त जयंती ह्याच महिन्यात का? पौर्णिमेलाच का? उत्तर आता फक्त फटाफटा तुम्ही बोलत जायचं तर अख्ख्या वर्षाचं पंचांग सांगतो तुम्हाला पाच मिनिटात. पाच मिनिटात सावध बसायचं आणि पटकन उत्तर द्यायचं. महिन्याचे दिवस आठ, महिन्याचे दिवस नीट आहे का? आता पंचांग सुरू झालं का बरं का? फक्त बोलत जा. महिन्याचे दिवस तीस, तीसचा अर्धा भाग पहिला, अर्धा भाग पंधरा. नीट आहे का बरं का? महिन्याचे दिवस तीस, अर्धा भाग पंधरा. पहिल्या भागाला म्हणतात शुद्ध आणि दुसऱ्या भागाला म्हणतात वद्य. मग मग वर्षाला शुद्ध किती? कान फडफडू का? महिन्याचे वर्षाचे महिने बारा आणि शुद्ध दहा कुठून आणले? अरे परत नीट आहे का? वर्षाचे महिन्याचे दिवस किती? ए महिन्याचे दिवस किती? तीस. तीसचा अर्धा भाग किती? पंधरा. मग पहिल्या भागाला म्हणायचं शुद्ध आणि दुसऱ्या भागाला म्हणायचं वद्य. मग वर्षाचे महिने किती? बारा. मग शुद्ध किती वर्षाला? बारा. आणि वद्य किती? बारा. शुद्धला म्हणतात पौर्णिमा आणि वद्यला म्हणतात आमोशा. मग पौर्णिमा किती?
चोवीस.
बारा. बरं का? ऐका ऐका, बारा पौर्णिमा. आता बाराच्या बारा पौर्णिमा ऐका एका मिनिटात. पहिली पौर्णिमा हनुमान जयंती, दुसरी पौर्णिमा बुद्ध पौर्णिमा, तिसरी पौर्णिमा वट पौर्णिमा, चौथी पौर्णिमा गुरुपौर्णिमा, पाचवी पौर्णिमा चौथी पौर्णिमा गुरुपौर्णिमा, पाचवी पौर्णिमा नारळ पौर्णिमा, सहावी पौर्णिमा भागवत पौर्णिमा, सातवी पौर्णिमा कोजागिरी पौर्णिमा, आठवी पौर्णिमा त्रिपुरारी पौर्णिमा, नववी पौर्णिमा दत्त जयंती, दहावी पौर्णिमा पौष पौर्णिमा, अकरावी पौर्णिमा दांडी पौर्णिमा, बारावी पौर्णिमा होळी. झाल्या पौर्णिमा बारा. ए मोबाईलला नाही डोके नाही घालायचे. मुडब झाल्या बारा. ए बारा झाल्या का पौर्णिमा? मग आमुष्या किती? ए आमुष्या वर्षाला किती? बारा. त्याच्या सणाच्या तीनच आहे. एका आमुष्याला पेलच पाहिजे. गटार Amavasya is very big festival of बेतार्स. तो बेवड्यांचा सगळ्यात मोठा सण. आता ऐका नीट, एका आमुष्याला पेलं पाहिजे, एका आमुष्याला लक्ष्मी पूजली पाहिजे आणि एका आमुष्याला बैल पूजला पाहिजे. पोळा येतो आमुष्याला. हे लहान पोरांना बोलायचं ना, आता तुम्हाला सुधारायला मी काय म्हणतो. हे पौर्णिमा बारा, आमुष्या बारा, झाल्या बारा. सणाच्या किती? तीन. आता उत्तर द्या महिला, प्रतिपदा किती वर्षाला?
चोवीस. अरे पहिल्या बारा आणि दुसऱ्या बारा, चोवीस झाल्या ना. सणाच्या किती? दोनच. एक गुढीपाडवा आणि दोन बलिप्रतिपदा. मग द्वितीया किती? चोवीस. सणाच्या दोनच. एक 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 तुकाराम बीज आणि दोन धर्मनाथ बीज. आणि तिसऱ्या मग तृतीया किती? अरे वर्षाला तृतीया किती? चोवीस. सणाच्या किती? बोला पटकन महिला मंडळ. अरे तृतीयाला सण किती? राहता का ना महाराष्ट्रात? तृतीयाला सण किती? दोन. एक अक्षय तृतीया आणि दुसरा तुमचा सण आहे.
धनत्रयोदशी.
हा तुमचा सण आहे एक. अरे हरताळ का? काय उगाच येत, काय उपयोग नाही मला. काय नाही, फक्त कडक कपडे घाला. चपातीला पोळी म्हणायचं, मग पोळीला काय पोळा म्हणती? मी तिला भाजीत म्हणती, वांग्याला भाजीत म्हणती, मग भोपळ्याला काय दोडका म्हणती? काय नाही, बायांनी चपला घालून चपात्या करायच्या आणि गड्यांनी बुटं घालून जेवायचे. सुधारलं जग. येड्याचा बाजार सगळा. दोन गुरुवार झाले असतील ना? करा करा. काय याड लागले तुम्हाला, काय करा. आता दोनच राहिले. दोन गुरुवारपैकी एखादा गुरुवार नवऱ्याच्या बाया पडल्या नाही? कोणी कुठानं सांगितलं तुम्हाला? पार्वतीनं गुरुवार केला आणि शंकर फिरून आला, काय उपयोग झाला? पार्वतीचा दणका उठला, दुर्गे दुर्गड भारी तुझे संसारी. शंकर आला काळ्या पिशवीत मटण घेऊन, कापून टाकीन. चला ए वर्षाचं पंचांग ऐकायचंय म्हणजे दत्त दत्त जयंती यायचं आपल्याला. पौर्णिमा बारा, आमुष्या बारा, पौर्णिमा बाराच्या बारा सांगितल्या. ए प्रतिपदा चोवीस, सणाच्या दोन, बलिप्रतिपदा बोलत जा. आजारी तुम्ही? गुढीपाडवा द्वित ए द्वितीया चोवीस, सणाच्या दोनच, तुकाराम बीज. बोलत जा. ए ए तुमच्यासाठी तुकाराम बीज आणि दुसरी बीज कोणती? धर्मनाथ बीज. तृतीया चोवीस, सणाच्या दोनच. सांगा मायला म्हणलं पटकन. अक्षय तृतीया आणि हरतालिका झाले. चतुर्थ्या चोवीस, सणाची एकच मंगळवारी आली तर अंगारकी, नाही तर सगळ्या चतुर्थ्या. पण सांगा वर्षाला पंचमी किती? पंचम्या चोवीस, सणाच्या किती? बोला पटकन सांगा ना. पंचम्या सणाच्या. नागपंचमी, अय ना नागपंचमी बोला पुढं. रंगपंचमी पुढं. ऋषी पंचमी तीन झाल्या पुढं.
रंगपंचमी एक, नागपंचमी दोन, ऋषी पंचमी तीन, वसंत पंचमी चार आणि पांडव पंचमी पाच. मग षष्ट्या किती? दोनच, नाथषष्ठी, श्रीषष्ठी. सप्तम्या एकच, रथसप्तमी. मग अष्टम्या किती महिला मंडळ बोला? अष्टम्या. अरे सणाच्या सांगा ना दोन तीन. गोकुळाष्टमी एक, कालाष्टमी दोन आणि दुर्गाष्टमी तीन. मग नवम्या सांगा सणाच्या किती? रामनवमी एक, अविधवा नवमी दोन आणि महानवमी तीन. दसमी एकच, माघ शुद्ध दसमी, एकादशी पवित्र, द्वादशी पवित्र, धनत्रयोदशी एकच, चतुर्दशी तीन, वैकुंठ चतुर्दशी, नरक चतुर्दशी आणि आनंद चतुर्दशी. संपलं ना पंचांग? द्या वीस रुपये. काय आपल्याला वाटतं जग सुधारलंय? द्वितीय कळा तृतीय कळा, यांचा काय दोष आहे मला? लाल दिवस पाच आणि मटणावाल्याला फोन करायचा आहे काय? ए झालं सगळं.